जय जिजाऊ, जय शिवराय. खोपोली-पाली रस्त्यावरील शेंबडी गावापासून अवघ्या चार किलोमीटर अंतरावर अंबा नदीच्या तीरावर एक पवित्र भूमी आहे, ज्या ठिकाणी स्वतः श्री शिवछत्रपती अवतरले. या ठिकाणाचे नाव umberkhind. शिवछत्रपतींचे ते अवतरण काही साधारण नव्हते. धनुष्यबाण धारण केलेले त्यांचे ते तेजस्वी रूप म्हणजे एक असे चित्र, ज्याचा केवळ विचार जरी केला तरी शरीरात उत्साहाची लहर उसळते. शिवभारत या ऐतिहासिक ग्रंथात उंबरखिंडीच्या युद्धाचे विस्तृत वर्णन आढळते. येथे आल्यावर क्षणभर असे वाटते की जणू आपण शिवरायांच्या जमान्यातच प्रवेश केला आहे. अफजल खानाचा पराभव केल्यानंतर शिवाजी महाराजांनी कोल्हापूरपर्यंतचा प्रदेश आपल्या ताब्यात घेतला. महाराज पन्हाळ्यावर थांबले असताना आदिलशाही सरदार सिद्दी जौहरने किल्ल्याला वेढा घातला. दुसरीकडे aurangzeb आने दिल्लीच्या गादीवर बसताच दख्खनकडे मोर्चा वळवला आणि त्याच्या मामाला शाहिस्तेखानाला स्वराज्यावर हल्ला करण्यासाठी पाठवले. मोठ्या फौजेच्या मदतीने शाहिस्तेखान पुण्याच्या दिशेने पुढे सरकत होता. या कठीण परिस्थितीत महाराजांनी वेढ्यातून बाहेर पडून विशाळगड गाठण्याचा निर्णय घेतला. त्यांना यश मिळाले, पण बाजीप्रभू देशपांडे आणि बांदल सरदारांनी घोडखिंडीत अतुलनीय शौर्य गाजवत बलिदान दिले. या घटनेनंतर शिवाजी महाराजांसमोर दोन मोठे शत्रू होते, उत्तरेला मुघल आणि दक्षिणेला आदिलशाही. महाराजांनी परिस्थितीचा विचार करून आदिलशाही तह केला आणि पन्हाळा सिद्दी जहोरकडे सोपवला. आता त्यांचे संपूर्ण लक्ष शाहिस्तेखानाच्या हल्ल्यावर होते. शाहिस्तेखानाने चाकणचा किल्ला उद्ध्वस्त केला आणि पुण्यात आपला तळ ठोकला. त्याने आपल्या विश्वासातील सरदार कारतलब खानला उत्तर कोकणातील कल्याण भिवंडी प्रदेश ताब्यात घेण्याचे आदेश दिले. कारतलब खान हा एक धाडसी आणि अनुभवी सरदार होता. त्याच्यासोबत रायबागन नावाची स्त्री, मराठी आणि राजपूत सरदार आणि वीस हजार सैनिक होते. हा मोठा लवाजमा घेऊन कारतलब खान लोणावळ्याकडे निघाला. त्याने मराठ्यांची दिशाभूल करण्यासाठी बोरघाटाचा वापर करतो असे भासवले, पण प्रत्यक्षात कुरवंडा घाटाने खाली उतरण्याचा निर्णय घेतला. शिवाजी महाराजांना ही बातमी आधीच मिळाली होती. त्यांनी नेतोजी पालकर, तानाजी मालुसरे आणि मोरोपंत पिंगळे यांच्यासह उंबरखिंडीत तयारी केली. मराठ्यांनी घाटाच्या दोन्ही बाजूंना आपले सैनिक लपवले आणि खानाच्या सैन्याला कोंडीत पकडले. मराठ्यांनी अचानक हल्ला चढवला. खानाच्या सैनिकांना कोठून वार होत आहेत हेही कळत नव्हते. वरून दगड, बाण, बंदुकीच्या गोळ्यांचा मारा सुरू झाला. घोडदळ आणि पायदळ गोंधळून गेले. खानाने सैन्याला प्रतिकार करायला सांगितले. मराठ्यांनी मागचा मार्गही रोखला होता. दिवसभर मुघल सैन्य जागच्या जागी अडकून पडले. अखेर रायबागनने कारतलब खानला शरण जाण्याचा सल्ला दिला, पण त्याचा अहंकार आड येत होता. तरीही शेवटी परिस्थितीच्या दडपणाखाली त्याने शिवाजी महाराजांकडे शरणागती पत्करण्याचा निर्णय घेतला. शिवाजी महाराजांना जेव्हा कारतलब खानने पाहिले तेव्हा तो स्तंभित झाला. भवानी तलवार धारण करणारे शिवछत्रपती आज धनुष्यबाण घेऊन घोड्यावर बसले होते. महाराजांचे हे रूप पाहण्याचे सौभाग्य या साधारण गनिमाला लाभले. म्हणूनच दोन फेब्रुवारी सोळाशे एकसष्ट रोजी झालेल्या या युद्धाच्या स्मरणार्थ हा विजयस्तंभ उभारण्यात आला आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे आजही अनेकांना या ठिकाणाची माहिती नाही. त्यामुळे येथे तुम्हाला अद्वितीय निसर्ग अनुभवायला मिळेल, पण लोकांची गर्दी दिसणार नाही.